अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी माझ्या श्री सोना चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. वटपौर्णिमेची पूजा करताना कुठला मंत्र म्हणावा, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला दोरा धागा गुंडाळताना कुठला मंत्र म्हणावा हे मी आज आपल्याला सांगणार आहे. हिंदू स्त्रिया वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाचे पूजन करतात, तसेच आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच पती मिळू देत म्हणून प्रार्थनाही करतात. वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असताना पुढील मंत्र म्हणावा. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनम वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वटसंचिता. या मंत्राचा जप आपण पाच ते सात वेळेस करावा. यामुळे इच्छित फलप्राप्ती ही नक्कीच होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो. वट सावित्री सावित्रीचा.